रावसाहेब फडणवीसांनी तुम्हाला इशारा दिलाय की आम्ही विरोधकांवर बाहून टाकणार लोकसभा निवडणुकीत तुम्हाला ज्या मतदारसंघांमध्ये लाभ झालाय तिथल्या मतदारसंघातल्या याद्यातला घोटाळा हा पुराला सहभाग आहे तुम्ही मुख्यमंत्री आहात आता चोराला चोराचे दरवाजे माहीत असतात ना हे तर चोरांचे सरदार आहे त्याच हमक्यात येत्या तुमचे घोटाळे तुमचे प्रॉ हे आम्ही सगळ्यांनी पुराला बाहेर राहुल गांधीजींनी बाहेर आता ह्या गमजा बंद करा खरंच काल अनौपचारिक गप्पांमध्ये दे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ते दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणूनच राहणार हो पण दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का हा माझा काय प्रश्न होता आणि आज दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदी प्रधानमंत्री राहतील का जर मोदी प्रधानमंत्री पशी राहू शकली तर ज्या महाराष्ट्रातल्या राजकारणाचं जे काय गणित मांडत आहे माझ्या माझ्या आपल्या नावप्रमाणे केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या घडामोडी घडण्याचं शक्य नाही पण राऊत साहेब केंद्रामध्ये घडामोडी कधी घेतो जरा केंद्रा, केंद्रामध्ये त्यांच्याकडे भले मित्रपक्षांच्या मदतीनं बहुमत आहे राज्यातही त्यांच्याकडे मोठ बहुमत आहे अशा वेळेस तुम्ही असं कस तुमचा दावा करू शकता का दावा करू शकत राजकारण आणि बहुमत हे फार चंचल बहुमत हे त्या कशा चंचल आणि महाराष्ट्रातलं बहुमत हे खरं बहुमत नाही तथा फडणवीस यांना शिंदेचा पक्ष पोडायचा आणि फरडून त्यांना त्यात अजित पवारांचाही पक्ष आणि त्याचे धक्के हे सुरू झाले फड स्वयंभू राज्य आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि फडणवीसांचा भाजपमधला गट कोणती भूमिका आहेत तर त्यामुळे राऊसाहेब तुम्हाला हे विचारत की काल त्यांनी जे अनौपचारिक गप्पांमध्ये विघा केलं दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असा आहे त्यांच्या स्वप्नावर त्याने पाणी फेकलं ते चार्था। चार्था, जे म्हणत होते की मी फडणुसांना दिल्लीत पाठणार तुम्ही कोण तुम्ही पण पाठणार दिल्लीत असतील होणारे भविष्यात मी

टीका किंवा कठोर तक्रारी केलेल्या आहे हा अलीकडे जो उफाळून झालेला पुण्यातला संघर्ष आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत संघर्ष ठिकाणी उफाळून मोहळ विरुद्ध धंगेकर हे मोहळ विरुद्ध धंगेकर नसून मोहळ विरुद्ध भारतीय जनता पक्षातला एक गट धंगेकरांना मोहऱ्या धंगेकरांना मार मसाला पुरवणारे हात वेगळे आहेत आणि भुंदेकरांचे बोलवते म्हणून हे सरकारमध्ये बसलेले आहे ते मी तुम्हाला खात्रीनं सांगतो